जय महाराष्ट्र. आज श्री संतकृपा इंटरनॅशनल ज्युनिअर कॉलेज घोगाव या ठिकाणी वार्षिक क्रीडा महोत्सव, या क्रीडा महोत्सवाला सुरुवात होत आहे. सन्माननीय टिबे सर यांच्या हस्ते व सर्व स्टाफच्या हस्ते या ठिकाणी ग्राउंडचं पूजन करून आज कबड्डीच्या सामन्यापासून सुरुवात होते. श्री संतकृपा इंटरनॅशनल ज्युनिअर कॉलेज घोगाव, श्री संतकृपा शिक्षण संस्थेचे ज्युनियर कॉलेज, 11वी 12वी सायन्स आणि याचा भव्य दिव्य वार्षिक क्रीडा महोत्सव. या महोत्सवाला सर्व खेळाडू उपस्थित आहेत, सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित आहे. सर्वांचं मी क्रीडा शिक्षक रमेश थोरात यांच्या माझ्याकडून सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि सर्वांना स्पर्धेसाठी, सर्व खेळाडूंना, शिक्षकांना स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.